हा हा थांब थोडस. अगं माझं आवराच राहिले. हा वाव ठीक आहे, ठेवू का?
कोणाचा फोन होता ग?
अहो आपल्या शेजारीचा सोनेश बाप्पा.
शेजारी?
अहो तिचं नवीन लग्न नाही झालं का? नवीन नवीन आहे ना, तर तिला साडी नेणे असताय.
हम्म. मी जाऊ का मग? म्हणलं मी जाऊ का वावरामध्ये? दादा म्हणत होता मग लयच आळी पडली, औषध दिवशी फवारणं पडतं काय पण मी पाहतो.
गेलतात का हो दवाखान्यात?
हो, आत्ताच आलोय जाऊन.
काय म्हणले हो डॉक्टर?
डॉक्टर म्हणले अं, सहा एम एमचा मुतखडा आहे.
बाई एवढा मोठा आहे. मग आता हो कसं हो मग?
हो. आता काय ते त्यांनी सांगितलंय, पण ते मायाच्याने होणार नाही.
हां. काय सांगितलंय करू की आपण, काय झालं नाही व्हायला?
ते म्हणले सकाळी अं, म्हणजे दुपारी चार बियर आणि संध्याकाळी झोपताना सहा बियर प्या आणि सोबत थोडासा चकण्याला अं, क- हे खा म्हणले, चिकन लेग पीस.
हां. मग खा की.
तस मग आता सहा सहा बियर प्यायचे म्हणले, माझ्याकडे आहे का गं पैसे?
हो वय तेवढं आहे. मी पप्पाकडून बघते, पप्पाला मानून मागून मी पप्पाकडून घेऊन तुम्हाला देते आता.
मग त्यांना काय म्हणून माहिती का, बॉक्सच आणा म्हणा, म्हणजे काय होतं स्वस्त पडतंय आणि पटकुनी पड आ, पंधरा दिवस, सोळाव्या दिवशी तर म्हणले मग असा मुतखडा असा टपकुनी पडन म्हणले.
हां. हां. किती दिवस प्यावा लागन ते? बरं बरं, आता तुमच्या दुखण्यासाठी मी काही बी करीन.
हा.
पप्पाकडून पैसे घेते आणि तुम्ही बाक्ष घेऊन या चार पाच मग.
हो.
पाहुणं, तुम्हाला मुलीला काय एकट्यात बोलायचं असेल तर बोलून घ्या.
बरं झालं तुमच्या घरच्यांनी अ, तुम्हाला आणि मला जाणून घेण्यासाठी थोडासा वेळ दिला. खरंच मी तुमच्या घरच्यांचा खूप आभारी आहे. माझी जास्त काही इच्छा नाही आहे. माझ्या आईचं अ, पालनपोषण करावं, आईचं म्हणणं तुम्ही ऐकावं, माझ्या वडिलांचं सगळं म्हणणं ऐकावं तुम्ही. आमच्या घरात थोर म्हणजे काका आहेत, त्यांचं सगळं ऐकावं. आणि काकू आमची म्हणजे अ, घराची मालकीण आहे, काकूचं सगळं काही चालतं, काकूचं तुम्ही ऐकावं. माझा एक लहान भाऊ आहे नववीला, त्याचे
बस कर डुक्कर तोंडाच्या. तुझ्याशी लग्न करायचं, अख्ख्या खानदानाशी लग्न नाही करायचंय. माझ्या घरच्यांना तुझ्या घरात आणून ठेवलं तर पोसशील का? कुत्रा मेला, मर तिकडच. तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा इकडं नाही तिकडं मार. वैताग आणलाय काकाला.
रस्ता इकडून आहे हो, इथून कुठून रस्ता आहे, इकडून आहे. भावांनो, जर तुमची बायको तुम्हाला भांडण करत असेल आणि जर त्याचं कारण जाणून घ्यायचं असेल तर तसा प्रयत्न बिलकुल करू नका, कारण बायकोला भांडण करायला कारण नाही, नवरा लागतो.
अहो ते शेजारचा माणूस सारखंच माझ्या तोंडाकडे बघत आहे.
अगं मग त्याला एकदा तुझं तोंड बघू दे, पुन्हा ते तुझ्याकडे जिंदगीत केव्हा बघणार नाही.
अहो, आता तुम्हाला लाईट बिल भरायची काहीच गरज नाही.
का तू लाईट बिल भरून आलीस का?
नाही, मीटरचं कनेक्शनच कट करायला लावले.
मामी, तुम्हाला घरकुल आलंय, मी फॉर्म भरला होता तो, द्या पाच हजार रुपये.
अं, कुठं घरकुल आलं पाच हजार द्या, अर्धी पगार चालू करतो कुठं पाच हजार द्या, निसते यायचं आणि इथं येऊन पैसे मागायचे आणि काय खरं.
अहो खरंच आलंय, मी कशाला खोटं बोलू, मी खोटं कधी बोलतो का?
ते खोटं तर जाऊन द्याच, पण आयुष्यात तुम्ही कवा खरं बोललात का?
मामी, मला एवढं अर्जंट कशाला बोलले हो तुम्ही?
ते माझे बँकेतले पैसे काढून आणायचे होते तेवढे.
मग आणतो ना लगेच.
ते तेवढं म्हशीला पाणी ते पाजायचं होतं आणि मग ते म्हशीला पाणी पाजले पुन्हा जाऊ.
मग मी पाजतो की म्हशीला पाणी, तुमचं एटीएम कार्ड द्या, मी जातो आणि काढून आणतो पैसे. थांबा, मी म्हशीला पाणी पाजतो. आह, पाजलं म्हशीला पाणी, द्या एटीएम कार्ड.
त्या तिथं टेबलवर ते एटीएम कार्ड ठुलंय, दोनशे रुपये काढून आणा आणि एक अं, किलोचा तेलाचा पुडा आणा आणि किलोभर साखर आणा आणि उरलेले पैसे ते तुम्हाला राहू द्या.
अहो, वॉशिंग मशीन तरी आणा आपल्याला एखादी. माझे हात लय दुखत आहेत बघा कपडे धुऊ धुऊ.
अगं आणायला वॉशिंग मशीन काय, मी वॉशिंग मशीन सारी कंपनी आणीन, पण फक्त वॉशिंग मशीन मी तुझ्यामुळे नाही आणीन.
माझ्यामुळं म्हणजे कशामुळं?
मला सांग, वॉशिंग मशीन जर मी आणली, तू सारे कपडे त्यात टाकशील, धुशील, तुला आहे का शरीराला काही तकलीफ? अटॅक येऊन मरशील ना.
अयो, बरं झालं सांगितलं. मी काय करते, गल्लीतले सगळ्यांचे कपडे आणून धुते.
गल्लीतले कपडे मी मी आणून देतो, लोड घेऊ नको. पाच जणाचे जरी कपडे भेटले पाचशे पाचशे तरी अडीच हजार रुपये झाले बाबा. आलो आलो.
बरं झालं वय सांगितलं. किती तुमचं माझ्यावर प्रेम आहे. अजिबात वॉशिंग मशीन आणायची नाही, चुकून बी आणायची नाही घरामध्ये.